दरीखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांचा जंगलाच्या मेव्यावर उदरनिर्वाह सुरू होता. भंडारा जिल्ह्यातील गोंड आदिवासी महिलांच्या अंगभूत कलागुणांना चालना देऊन त्यांची आर्थिक उन्नती साधली. प्रचंड परिश्रम करणाऱ्या या महिलांनी निसर्ग आणि पर्यावरणाचं रक्षण करत स्वावलंबनाचे धडे गिरवले आहेत. नव्या जगात महिलांनी आत्मनिर्भर बनणं गरजेचं आहे, त्यासाठी आपल्या क्षमतांचा वापर करावा असं आवाहन अनघा पुरंदरे यांनी केलं. Kolhapur आतील bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं आयोजित महिला मार्गदर्शन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पुण्यातील पुरंदरे दाम्पत्यानं सर्व ऐहिक सुखांचा त्याग करून भंडारा जिल्ह्यातील आदिवासी लोकांच्या स्वावलंबनासाठी आणि निसर्ग संवर्धनासाठी आयुष्य वेचलंय. स्वतः कर सल्लागार म्हणून काम करणाऱ्या आणि सधन आयुष्य जगणाऱ्या अनघा पुरंदरे यांनी आपले पती किरण पुरंदरे यांच्यासह आदिवासींच्या पाड्यावर राहण्यास सुरुवात केली आहे. गोंड आदिवासी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी अनघा पुरंदरे यांनी प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे आता त्यांच्या संस्थेनं बनवलेल्या पर्यावरणपूरक वस्तूंना चांगलीच मागणी आहे. Kolhapur आतील bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी अनघा पुरंदरे यांना Kolhapur आत बोलावलं आणि त्यांचा प्रेरणादायी प्रवास सर्वांसमोर आणला. प्रारंभी Kolhapur आर्ट अँड कल्चरच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी अनघा पुरंदरे यांचं स्वागत केलं, तर रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या भारती नायक आणि प्रतिभा शिंपुकडे यांचाही सत्कार करण्यात आला. प्रिया चिवटे, शरयू भोसले यांनी पुरंदरे यांच्या कार्याची ओळख करून दिली. त्यानंतर अनघा पुरंदरे यांनी bhageerathee संस्थेच्या सभासदांशी संवाद साधला. भंडारा जिल्ह्यातील आदिवासी महिलांचं संघटन करून त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं. त्यांच्याकडून पर्यावरणपूरक वस्तूंची निर्मिती केली जाते. त्यातून या महिलांचा आर्थिक स्तर उंचावत असून त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झालाय. नव्या युगात महिलांनी आपल्या क्षमतांचा विकास करून आत्मनिर्भर व्हावं असं आवाहन पुरंदरे यांनी केलंय. या कार्यक्रमातून महिलांना प्रेरणा मिळाल्याचं bhageerathee संस्थेच्या सदस्या अश्विनी वास्कर यांनी सांगितलं. यावेळी शिवानी पाटील, शीतल तिरुखे, शारदा पोटे, सुलोचना नार्वेकर, दीपा पाटील, सीमा पालकर, रोहिणी वाडकर, सारिका लिगाडे, भाग्यश्री परीट यांच्यासह महिला उपस्थित होत्या.